तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचा सलग 6व्या दिवशी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण हे सुरू आहे. तर काल पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी शिव्या देत सरकारवर टीकासुद्धा हे केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
घालायला राज्य चालले ते का असलं तेच मार त्याच्या बापाने केलं ते असली प्रक्रिया असते रे. ते अजित पवार याचे कसं काय घेता आलं तुम्हाला गुन्हे मागं?
तर दरम्यान पाहिलं तर त्यांची प्रकृती चांगलीच खालावली, मात्र तरीसुद्धा त्यांनी वैद्यकीय उपचार घेण्यास नकार दिलाय. अशातच मनोज जरांगे पाटील यांना वैद्यकीय उपचार घेण्यास अडचण काय असा थेट सवाल मुंबई हायकोर्टाने हा विचारलेला आहे. तर मग अशात सरकारने सर्व मागण्या मान्य केल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा हे उपोषण सुरू का केलं? आणि मित्रांनो, याशिवाय असं म्हटले जाते की मनोज जरांगे पाटील हे खासदारकीसाठी निवडणुकीत सुद्धा उतरणार आहेत, तर मग हे खरं आहे का? तर याचबद्दल संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग सर्वात आधी मनोज जरांगे पाटलांनी हे उपोषण पुन्हा सुरू का केलं, या उपोषणाची मागणी नेमकी काय याबद्दल बोललो तर जानेवारी महिन्यात मनोज जरांगे हजारो आंदोलकांसह नवी मुंबईत हे आले होते. तेव्हा सरकारतर्फे अधिसूचना ही काढून त्यांचं उपोषण आणि आंदोलनकर्ते हे माघारी परतले होते. तर त्यावेळी पाहिलं तर आंदोलनकर्त्यांनी गुलाल उधळून आपला आनंदसुद्धा साजरा केला होता. पण यानंतरून सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी त्वरित करावी यासाठीच मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. कारण सरकारने यानंतरून यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतलेले नाही आणि तसेच गुन्हेसुद्धा हे मागे घेतलेले नाहीत. तर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची मागणी करताना मनोज जरांगे यांच्याकडून नोंदी सापडणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी तेव्हा करण्यात आली होती. त्याचबरोबर प्रामुख्याने जरांगे पाटलांनी आईची जात कुणबी असेल तर आईची जात मुलांना लावण्यात यावी अशी मागणीसुद्धा ही केली होती. त्यासाठी सगळे सोयरे शब्दाचा समावेशासाठी जरांगे पाटील हे आग्रही होते. पण सरकारने काढलेल्या या अध्यादेशामध्ये सजातीय विवाह संबंधातून तयार होणाऱ्या नातेसंबंधांचाच समावेश सगळे सोयरे यात केला जाणार असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता मग कुणबी आणि बिगर कुणबी यांच्या विवाहाला सजातीय म्हणायचे का? तसं असेल तर त्यांना याचा फायदा मिळू शकणार का? त्याचबरोबर अध्यादेशानुसार मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात, ते सर्व सगळे सोयरे, मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल असं काही म्हटलेले. आणि याच कारणास्तव मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत, जेणेकरून या सर्व मागण्यांची अंमलबजावणी ही होऊ शकेल. तर आता मग मनोज जरांगे पाटील हे आता खासदारकीसाठी मैदानात उतरणार का याबद्दल बोललो तर खरं तर या दरम्यान बरीच चर्चा ही सध्या सुरू होती. कारण वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांना एक सल्ला दिलाय. आगामी लोकसभासाठी मनोज जरांगे पाटलांनी जालनामधून निवडणूक लढवावी, अपक्ष म्हणून ते जर निवडणूक लढले तर त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असेल असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं.
तर मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आपल्या मागील जी ताकद होती ती दाखवलेली, ज्यात लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हे त्यांच्या मागे मागे पाहायला मिळायचे. तर जरांगेंच्या मागण्या सरकारने मान्यही केल्या, परंतु त्याच मागण्या लागू करण्यासाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला हे बसलेले आहेत. पण आता उपोषण करून स्वतःच्या शरीराला त्रास करून घेण्यात काही अर्थ नाही असं आंबेडकरांनी म्हटलेले आहे. ओबीसीतून मिळालं आरक्षण हे टिकणार नाही असे आंबेडकर अनेक वेळा म्हटलेले. म्हणूनच गरीब मराठ्यांचा प्रश्न हा सोडवण्यासाठी जरांगेंनी लोकसभेतून निवडणूक लढवावी असं त्यांचं म्हणणे. आणि याच कारणास्तव आता हे पाहण्यासारखे की मराठा आरक्षणाचा प्रश्न हा सोडवण्याकरता मनोज जरांगे पाटील हे निवडणुकीत उतरणार का? आणि यामुळेच दरम्यान ही चर्चा सर्वत्रच पाहायला मिळते. तसे पाहिले तर मराठा आरक्षणासाठी सरकारने काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी. मागणी पूर्ण झाली नाही तर मुंबईत पुन्हा आंदोलन करण्याचा इशारासुद्धा जरांगेंनी दिलेला आहे. तर मग आता सरकार जरांगेंच्या उपोषणात मध्यस्थी करणार की जरांगे पुन्हा एकदा मुंबईत येऊन आंदोलन करणार हे पाहण्यासारखे. सध्या तसं पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितलं की सरकारच्या उरावर बसून अंमलबजावणी घेणार आणि तसं नाही झालं तर उपोषण करतच मुंबईत घुसणार असा इशारा जरांगे पाटलांनी हा दिलेला आहे. मग अशात सध्या पाहिलं तर मग सरकार जरांगेंना टाळतंय का याबद्दल बोललो तर मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसले असून त्यांची प्रकृती पाहिली तर दिवसेंदिवसा खालावत चालली. त्यामुळेच बुधवारी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. 14 फेब्रुवारीला राज्य सरकारची मंत्रिमंडळाची बैठक ही पार पडली आणि या बैठकीत मराठा समाजाच्या विविध मागण्यांवर चर्चा करण्यासाठी 20 फेब्रुवारीला विधिमंडळाचं एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलवण्यासाठी मान्यता ही देण्यात आलेली. त्यामुळेच आता 20 फेब्रुवारीला मराठा आरक्षण संबंधित मागण्यांवर चर्चा करण्यासाठी अधिवेशन हे पार पडेल. पण तरीसुद्धा सध्या पाहिले तर मनोज जरांगे पाटलांकडे कुठल्याही प्रकारचे कुठलेही मंत्री हे भेटण्यासाठी अद्याप गेलेले नाही, फक्त अधिवेशन होईल असं सांगण्यात आलेले. तर यावर राज्य सरकारचं म्हणणं पाहिलं तर दरम्यान महाराष्ट्र सरकारने बुधवारी मुंबई उच्च न्यायालयाला सांगितलेले की तर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गात पात्र मराठ्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊन त्यांचा समावेश करण्यासाठी सर्व आवश्यक पावले हे उचलत आहेत. त्यामुळे सध्या पाहिलं तर तसे काही ठोस पावलं आपल्याला सरकार उचलताना हे दिसत नाही, परंतु काही निर्णय हे सरकारकडून मराठा आरक्षण संदर्भात घेतले जातात. त्यामुळे सध्या पाहिले तर मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही दिवसेंदिवस खालावतच चाललेली. बाकी सरकार यावर लवकरात लवकर निर्णय घेईल का, तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.